छान असा पावसाळा चालू झाला की मस्त अशी गरमागरम कांदा भजी कुणाला नाही आवडत, सर्वांनाच आवडतात. आज कांदा भजीच नाही तर कांदा भजीप्रमाणेच आणखी दोन प्रकारची भजी मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. नमस्कार, मी प्रीती, प्रीती खंडार रेसिपीजमध्ये तुमचं खूप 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 स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये सर्वात आधी आपण कांदा भजी पाहूया. कांदा भजीसाठी इथे बघा मी एक पातेलं घेतलेलं आहे. या पातेल्यामध्ये आपल्याला दोन चम्मच एवढं बेसन पीठ घालून घ्यायचं आहे. दोन चम्मच एवढं बेसन पीठ घातल्यानंतर आता आपल्याला अर्धा चम्मच एवढं मीठ याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. अर्धा चम्मच मीठ, त्याबरोबरच अर्धा चम्मच इथे आपल्याला तिखट लागणार आहे. तसेच अर्धा चम्मच हळद व अर्धा चम्मच ओवासुद्धा आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. सगळं साहित्य बेसन पिठामध्ये घातलं की आता हे जे बेसन पीठ आहे ते एका चम्मचने आपल्याला अशा प्रकारे छान असं मिक्स करायचं आहे. नंतर ज्याप्रमाणे लागते त्याप्रमाणे आपल्याला पाणी घालायचं आहे आणि याचा एक छान असा घोळ तयार करायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता ज्याप्रमाणे व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणेच आपल्याला सर्व काही करायचं आहे. बेसन पीठ भिजवताना एकदम पातळ नाही व एकदम घट्टही नाही, मध्यम असं बेसन पीठ इथे आपल्याला भिजवायचं आहे. ज्याप्रमाणे आपण भज्यासाठी बेसन पीठ भिजवतो अगदी त्याप्रमाणेच आपल्याला इथे बेसन पीठ हवं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता याप्रमाणे मी बेसन पीठ छान असं भिजवून घेतलेलं आहे. थोड्या वेळसाठी आपल्याला बेसन पीठ साईडने ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून हे बेसन पीठ छान असं मुरलं जाईल. बेसन पीठ छान असं मुरेपर्यंत इथे आपल्याला एक कांदा घ्यायचा आहे आणि कांदा आपल्याला छान असा लांबट आकारामध्ये चिरून घ्यायचा आहे. कांद्याप्रमाणेच आपण इथे हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर हे सर्व काही अशाप्रमाणे चिरून घेणार आहे. आता बघा, तुम्ही जर इथपर्यंत व्हिडिओ पाहत आला असाल, तुम्हाला व्हिडिओ पाहायला आवडत असेल तरी देखील जर तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला थोडा जरी व्हिडिओ महत्त्वाचा वाटत असेल तर जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा. व्हिडिओ कसा वाटत आहे कमेंट करून कळवायला विसरू नका आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात ते सुद्धा मला कमेंट करून कळवायला विसरू नका. बघू शकता याप्रमाणे आपला जो कांदा आहे तो छान असा बारीक चिरून इथे झालेला आहे. कांद्याप्रमाणे आपण बाकी जे साहित्य आहे ते सुद्धा इथे अशा प्रकारे चिरून घेणार आहे. आता हे जे साहित्य आहे ते सर्व इथे मी चिरून घेतलेलं आहे. आता आपण जे बेसन पीठ भिजत घातलेलं होतं त्याच्यामध्ये हे सगळं साहित्य जे आहे ते आपल्याला घालून घ्यायचं आहे. इथे आपलं बेसन पीठसुद्धा छान असं मुरलेलं आहे. बेसन पीठ जेव्हा आपण भज्यासाठी भिजवतो तेव्हा आपल्याला पाच ते दहा मिनटं बेसन पीठ छान असं मुरवून घ्यायचं आहे. जेव्हा आपण बेसन पीठ छान असं मुरलेलं घेतो तेव्हा भजी आपली आणखीनच वेगळी व चविष्ट बनतात. आज मी ज्याप्रमाणे कांदे भजी बनवत आहे त्याप्रमाणे जर तुम्ही एकदा कांदा भजी तुमच्याकडे बनवली तर वारंवार तुमच्याकडे हीच कांदे भजी नक्की बनवा आणि खूपच चवीला चविष्ट बनते, तशीच खूप अशी रुचकर बनतात, म्हणून एकदा नक्की ट्राय करा. तर इथे बघू शकता याप्रमाणे मी सगळं साहित्य घालून बेसन पीठ छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता कडकडीत गरम केलेलं तेल आपल्याला या बेसन पिठात घालून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे हे बेसन पीठ छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. जेव्हा आपण भजी बनवतो आणि भज्यासाठी जे बेसन पीठ भिजवतो त्याच्यामध्ये जर आपण कडकडीत गरम केलेलं तेल जेव्हा घालतो तेव्हा आपली जी भजी आहे ती छान अशी कुरकुरीत बनतात. इथे आपल्याला सोड्याचा बिलकुलच वापर करायचा नाही, आपण फक्त कडकडीत गरम तेलच इथे वापरलेलं आहे.
कडकडीत झालेलं गरम तेल याच्यामध्ये टाकल्यानंतर आता आपल्याला ते मिक्स करायचं आहे. एकीकडे कढईमध्ये गरम करायला तेल ठेवायचं आहे आणि तेलसुद्धा छान असं कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे. तेल छान असं कडकडीत गरम झाल्यानंतर आपल्याला चमच्याने याच्यामध्ये अशा प्रकारे भजी सोडायची आहे आणि मोठ्या पावरवरच एका साईडने भजी छान अशी होऊ द्यायची आहे. लगेचच आपल्याला भजी परतवायची नाही, तर भजी टाकल्यानंतर एका साईडने छान अशी भजी होऊ द्यायची व नंतर या चमच्याने आपल्याला परतवून घ्यायची आहे. भजी तळताना आपल्याला कुठेच गॅसचा पावर कमी करायचा नाही, तर फक्त मोठ्या पावरवरच आपल्याला भजी छान अशी तळून घ्यायची आहे. खूपच चवीला चविष्ट आणि खूप अशी कुरकुरीत भजी इथे तयार होतात. आपल्याला तीन ते चार वेळा अशा प्रकारे परतवून ही भजी आपल्याला तळून घ्यायची आहे. तुम्ही इथे बघू शकता, सर्वात आधी मी जी भजी याच्यामध्ये टाकली होती ती छान अशी तळून इथे झालेली आहे. आता दुसरी जेव्हा भजी आपण याच्यामध्ये तळू त्याच्या आधी आपल्याला हे जे तेल आहे ते आणखी एक वेळा कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे, कारण की आपण जेव्हा पहिली भजी याच्यामध्ये तळलेली आहे तेव्हा या तेलाचं टेम्परेचर हे कमी झालेलं आहे, म्हणून आपल्याला थोडा मोठा पावर करायचा आहे आणि तेल आणखी कडकडीत असं गरम होऊ द्यायचं आहे. जेव्हा कडकडीत तेल गरम होईल तेव्हाच आपल्याला ही भजी टाकायची आहे. आता मी तुम्हाला हाताने भजी कशी टाकायची ते सुद्धा दाखवणार आहे. तर आपल्याला काय करायचं, पाचही बोटाच्या मधोमध असं बेसन पीठ घ्यायचं आणि जेवढं बेसन पीठ आपण हातामध्ये घेतलं तेवढंच आपल्याला या तेलामध्ये सोडायचं आहे. हे सुद्धा भजी खूप छान अशी बनतात. अशा प्रकारे सुद्धा भजी तुम्ही नक्की एकदा करून पहा. तर इथे बघू शकता या प्रकारे मी सगळी भजी याच्यामध्ये टाकून घेतलेली आहे. आता सुद्धा आपल्याला एका साईडने भजी ही छान अशी होऊ द्यायची आहे आणि जेव्हा एका साईडने भजी शिजल्या जाईल किंवा तळल्या जाईल तेव्हा आपल्याला ह्या ही जी भजी आहे ते अशा प्रकारे आपल्याला परतवून घ्यायची आहे. तुम्ही याच्या आधी अशा प्रकारची कांदी भजी तुमच्याकडे कधी बनवली का, मला कमेंट करून कळवायला विसरू नका किंवा तुमच्याजवळ जर कांदी भजी बनवण्याची दुसरी पद्धत असेल ते सुद्धा माझ्यासोबत शेअर करा. तर इथे बघू शकता याप्रमाणे ही जी भजी आहे ती छान अशी शिजलेली आहे. आता आपण ही जी भजी आहे ती एका प्लेटमध्ये काढून घेऊया. इथे आपली कुरकुरीत गरम अशी कांदा भजी तयार झालेली आहे. आता या कांदा भज्यासोबत आपल्याला छान अशा हिरवी मिरचीसुद्धा तळून घ्यायची आहे, कारण की कुरकुरीत गरमागरम भजी आणि त्याच्यासोबत हिरवी मिरची, वा क्या बात आहे. एकदा नक्की ट्राय करा. तुम्हाला आजची ही पहिली रेसिपी कशी वाटली बरं मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि इथे बघू शकता छान अशी आपली कुरकुरीत गरम भजी तयार आहे. एकदा अशा प्रकारची कांदी भजी तुमच्याकडे नक्की बनवून पहा. भज्याचा दुसरा प्रकार आलू भजी बनवण्यासाठी आपण इथे दोन चम्मच एवढं बेसन पीठ घेऊया. इथे बघू शकता या प्रकारे मी दोन चम्मच बेसन पीठ घेतलेलं आहे. दोन चम्मच बेसन पीठ घेतलं की अर्धा चम्मच इथे आपल्याला हळद लागणार आहे, अर्धा चम्मच तिखट लागणार आहे, अर्धा चम्मच मीठ लागणार आहे आणि अर्धा चम्मचच इथे आपल्याला ओवा लागणार आहे. ओवा टाकल्यानंतर आता कडकडीत गरम तेल हे आपल्याला थोडंसं याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. हे सगळं टाकल्यानंतर चमच्याने इथे आपल्याला सगळं साहित्य अशा प्रकारे मिक्स करायचं आहे आणि नंतर थोडं थोडं पाणी घालत याची एक घोळ तयार करून घ्यायचं आहे.
आपल्याला इथे जास्त घट्टही नाही, जास्त पातळही नाही, मध्यम असा घोळ इथे करायचा आहे. म्हणजेच आपल्याला इथे छान असं बेसन पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे ज्याप्रमाणे मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणेच आपल्याला इथे बेसन पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता छान असं बेसन पीठ इथे भिजून झालेलं आहे. बेसन पीठ भिजवल्यानंतर आपल्याला ज्याप्रमाणे आधी आधीचं बेसन पीठ आपण मुरू दिलं होतं त्याप्रमाणेच हे पाच ते दहा मिनटं आपल्याला हे बेसन पीठ मुरू द्यायचं आहे. आता आपल्याला इथे एक आलू घ्यायचा आहे आणि या आलूचे अशा प्रकारे साल काढून घ्यायचे आहे. आलूचे साल काढून झाल्यानंतर आपल्याला गोलाकारामध्ये आलूचे अशा प्रकारे काप करायचे आहे. तर तुम्ही बघू शकता ज्याप्रमाणे मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे अगदी त्याच पद्धतीने आपल्याला ह्या आलूचे काप करून घ्यायचे आहे. आता आलूचे काप करताना एकदम आपल्याला जाडसरही ठेवायची नाही, एकदम पातळही नाही, तर मध्यम असे आपल्याला आलूचे काप करायचे आहे. तर इथे आता बघा आलूचे काप माझे बनवून झालेले आहे. आता आपल्याला एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि पाणी घेतल्यानंतर हे जे आलूचे काप आहे ते पाण्यामध्ये घालायचे आहे आणि स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहे, जेणेकरून याच्यामध्ये असलेला जो टार्च आहे तो निघून जाईल. एकीकडे आपलं बेसन पीठसुद्धा छान असं मुरलेलं आहे. आता आपल्याला हे जे आलूचे काप आहे ते अशा प्रकारे या बेसन पिठामध्ये घालून घ्यायचे आहे. बेसन पिठामध्ये आलूचे काप घातल्यानंतर चमच्याने त्याच्यावर सुद्धा बेसन पीठ अशा प्रकारे घालून घ्यायचं आहे. म्हणजेच आपल्याला हे जे आलूचे काप आहे ते पूर्णतः बेसनामध्ये अशा प्रकारे मिक्स करायचं आहे. एकीकडे आपल्याला तेल गरम करायला ठेवायचं आहे. आधी जे तेल मी भज्यासाठी वापरलं होतं तेच तेल इथे मी आणखी गरम करून घेतलेलं आहे. तेल छान असं कडकडीत गरम झालं की आपल्याला याप्रमाणे भजी आपल्याला या तेलामध्ये अशा प्रकारे टाकून घ्यायची आहे. तर मी इथे एका आलूच्या कापापासून एक भजा असे भजी याच्यामध्ये बनवून घेत आहे व या तेलामध्ये कडकडीत तेलामध्ये मी टाकून घेत आहे. कडकडीत तेलामध्ये भजी टाकल्यानंतर आपल्याला भजी दोन ते तीन सेकंद या मोठ्या पा गॅसच्या पावरवर आपल्याला तळून घ्यायची आहे आणि नंतर मात्र मध्यम पावर करायचा आहे, कारण की आपण गॅसचा मोठा पावर केला तर भज्याचं जे बेसन आहे ते तर छान असं शिजलं जाईल, पण जे आपण आलू आतमध्ये टाकलेला आहे तो आलू मात्र कच्चा राहील, म्हणून आपल्याला मध्यम आचेवरच ही भजी तळून घ्यायची आहे. तर या प्रकारे आपल्याला मध्यम आचेवर ही भजी तळून घ्यायची आहे. आपण आता आलूची भजी बनवत आहोत आणि आलू शिजायला थोडा वेळ लागतो, म्हणून आपण ही जी भजी आहे ती मध्यम आचेवर आपण तळून घेणार आहे. इथे आपल्याला जास्त मोठा पावर करायचा नाही, कारण की जर आपण मोठा पावर केला तर भजी तर शिजणार पण आलू मात्र कच्ची राहण्याची शक्यता असते. याच्या आधी तुम्ही तुमच्याकडे कधी अशा प्रकारची आलू भजी बनवली का मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि तुम्ही इथे बघू शकता आपली जी आलू भजी आहे ती बनवून तयार झालेली आहे. या पद्धतीची आलू भजी या पावसाळ्यामध्ये तुम्ही तुमच्याकडे एकदा मुलांना नक्की करून द्या, कारण की मुलांना जर अशा प्रकारची आलू भजी तुम्ही बनवून दिली तर तुमच्या मुलांना खूप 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 नक्कीच आवडेल. इथे आपली छान अशी आलू भजी तयार आहे. गरमागरम आलू भजी, त्याच्यासोबत हिरवी मिरची, टोमॅटो सॉस किंवा हिरवी चटणी काहीही तुम्ही घेऊ शकता आणि आपल्या मुलांना नक्कीच देऊ शकता. खूप मस्त आणि चवीला चविष्ट अशी ही आलू भजी इथे झालेली आहे. मी जेव्हा एक आलू भजा अशा प्रकारचा खाऊन बघितला तर खूपच चवीला चविष्ट झालेला आहे. तर आता वळूया आपली तिसरी पद्धत म्हणजेच मिरचीच्या भज्याकडे. आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा आमच्याकडे आमची आई अशा मोठ्या अशा मिरचींची भजी बनवायची आणि ती भजी आम्हाला खूप अशी आवडायची, कारण की कोणताही सणवार असू द्या किंवा पावसाळा असू द्या, ज्याप्रमाणे कांदा भजी आमच्या घरी बनायची त्याचप्रमाणे मिरचीची भजीसुद्धा बनायची आणि आम्ही सर्वजण ते अत्यंत आवडीने खात होतो. मिरचीच्या भजी बनवण्यासाठी सुद्धा आपल्याला इथे दोन चम्मच एवढं बेसन पीठ आपल्याला घ्यायचं आहे. तर इथे मी दोन चम्मच एवढं बेसन पीठ घेतलेलं आहे. दोन चम्मच बेसन पीठ घेतल्यानंतर आता आपल्याला त्यामध्ये घालायचं आहे अर्धा चम्मच हळद, अर्धा चम्मच तिखट, अर्धा चम्मच मीठ, अर्धा चम्मच ओवा आणि थोडी कोथिंबीर आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. सर्व साहित्य याच्यामध्ये घातल्यानंतर आता आपल्याला हे जे साहित्य आहे ते छान असं मिक्स करायचं आहे. हे साहित्य छान असं मिक्स झालं की याच्यावर थोडी कोथिंबीर घालायची आहे आणि थोडं थोडं पाणी घालत आपल्याला हे बेसन पीठ भिजवून घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे आपण भज्यासाठी बेसन पीठ भिजवतो किंवा ज्याप्रमाणे आपण भज्यासाठी बेसनाचा घोळ बनवतो त्याप्रमाणेच आपल्याला बेसनाचा हा घोळ एक प्रकारचा करून घ्यायचा आहे. बेसन पीठ छान असं भिजून झालं की याच्यामध्ये आपल्याला ज्या आपण मिरच्या चिरून घेतलेल्या होत्या, म्हणजे आपण ह्या ज्या मिरच्या आहे ह्या मी स्वच्छ अशा धुवून घेतलेल्या आहे, मधोमध अशा कट करून घेतलेल्या आहे आणि नंतर आपल्याला ह्या ज्या मिरच्या आहेत त्या याप्रमाणे बेसनामध्ये अशा बुडवायच्या आहे, त्याच्यावर अशा प्रकारे बेसन घालायचं आहे आणि नंतर याची आपल्याला छान अशी भजी तळून घ्यायची आहे. एकीकडे मी कडकडीत तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि तुम्हाला दाखवते तेल किती छान असं कडकडीत गरम झालेलं आहे. आता तेल छान गरम झालेलं आहे. आता ही जी भजी आहे ती आपल्याला या तेलामध्ये तळून घ्यायची आहे. तुमच्याकडे कधी याच्या आधी अशा प्रकारे मिरचीची भजी बनवली का मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि इथे बघू शकता या प्रकारे छान असं बेसन पीठ इथे भिजून तयार आहे. भिजलेल्या बेसन पिठामध्ये आपल्याला जी मिरची आहे ती मिरची अशा प्रकारे टाकायची आहे आणि त्याच्यावर छान असं बेसन पीठ घालायचं आहे. बेसनाने भरलेली मिरची छान अशी आपल्याला या तेलामध्ये सोडायची आहे आणि मस्त अशी शिजू द्यायची आहे. छान अशी शिजवून घेतल्यानंतर इथे आपला पहिला मिरचीचा भजा किंवा मिरचीची भजी इथे तयार आहे. याच प्रकारे आपण सर्व काही मिरचीची जी भजी आहे ती अशा प्रकारे बेसनामध्ये मिरची भरून किंवा बेसनामध्ये मिरची भिजून आपल्याला ह्या सगळ्या मिरच्या ज्या आहेत त्या तळून घ्यायच्या आहे. म्हणजेच आपल्याला इथे छान अशी मिरचीची भजी बनवून घ्यायची आहे. ज्याप्रमाणे व्हिडिओमध्ये दाखवत आहे अगदी त्याप्रमाणेच आपल्याला सर्व जे मिरचीची भजी आहे ते बनवून घ्यायची आहे. छान अशी चवीला चविष्ट अशी ही मिरचीची भजी बनवून तयार होतात. तुम्ही तुमच्याकडे नक्की एकदा ट्राय करा. आणि इथे बघू शकता या प्रकारे मी जी सर्व मिरची होती त्या मिरचीची भजी बनवून घेतलेली आहे. इथे तुम्ही बघू शकता गरमागरम अशी मिरचीची भजी तयार आहे. एक मिरची तुम्हाला मी फोडून दाखवते, अगदी आतपर्यंत याचा जे बेसन आहे ते गेलेलं आहे. म्हणजे इथे मस्त आपली मिरचीची भजी तयार आहे.
खूप मस्त आणि चवीला चविष्ट इथे हे मिरचीची भजी झालेली आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका, कारण असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येणार. धन्यवाद.